आणि मला असं वाटतं पापाचा घडा एक दिवस बढत असतो.
पण हे तुम्ही देवेंद्र फडणवीसांना याबद्दल अवगत, म्हणजे तुम्ही जे काही मुद्दे मांडले सभागृहात आधीच्या अधिवेशनात वगैरे आम्ही सगळे ऐकले, पण तुम्ही जे बोलताय आता ते नवीन आहे, तर याबद्दल म्हणजे झालंय तुमचं सांगून
हो, हे पहा, फार आता मुद्देच एवढे आहे की किती कोणते मांडायचे हा प्रश्न आहे. आता हे माहिती नाही का, भाजपमध्येच माहिती आहे की काय धंदे चालू आहे या या mumbai मध्ये सुद्धा काय काय चालू आहे. Adani ंना समजा जागा देणं, सगळे एस आर एचे प्लॉट. mohit kamboj नावाची एक व्यक्ती आहे mumbai मध्ये भाजपच्या ह्याच्यात, सगळ्या ठिकाणी चुकीचं आहे, सगळ्या ठिकाणी. आणि याला सपोर्ट कोण करतं? भाजप करतं. भ्रष्टाचार तिथं पण आहे, शिंदे गटातही भ्रष्टाचार आहे, excise मध्ये भ्रष्टाचार आहे, ajit dada च्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आहे. पण कोणी त्याच्यावर सिरियस घेत नाही, सरकार त्याच्यावर कारवाई करत नाही.
विरोधी पक्ष त्यांची जबाबदारी पार पाडतायत का पण याच्यात?
पडतो ना, आम्ही बोलतो, बोलण्याशिवाय काय करणार आम्ही? कोणावर फासावर थोडी लटकवू शकतो आम्ही, कोणावर कारवाई आम्ही थोडी करू शकतो. ते तर सत्ताधारी पक्षाची करायची गरज आहे. आता dhananjay mundeला तीन वर्ष तीन महिने लागले ना राजीनामा द्यायला. shirsatांचे भ्रष्टाचार सिद्ध झाले, हाय लेवलची इन्क्वायरी लावली, काय केलं सरकारने? त्या sanjay rathodच्या विरुद्ध भाजपचे sandeep joshi यांनी पत्र दिलेलं आहे एवढं मोठं, काय दिलं?
त्यांच्या विभागात?
त्या sarnaikविषयी भाजपचा narendra mehta, narendra मेहताविषयी sarnaikांनी पत्र दिले, काय झालं? काय होत नाही आहे.